हे
नमस्कार, आज आपण करणार आहोत तिखट पुऱ्या. तर आषाढ महिना चालू आहे, तर आमच्याकडे आज तिखट पुऱ्या करणार आहोत. तर वर्षातून एकदा किंवा तीनदा तरी खायलाच पाहिजे. तर ह्या तिखट किंवा गोड पुऱ्या असं दोन प्रकारचे केले जातात. आज आम्ही सध्या सुरुवातीला तिखट पुऱ्या करत आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे आणि चार ते पाच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे तिन्ही पीठं एकत्र करून घ्यायची आहे. ही रेसिपी आमची आई करत आहेत. तर त्याच्यासाठी बेसन पीठ, ज्वारी पीठ आणि गहू पीठ एकत्र करून मिक्स करून घेत आहेत. हे तिखट आणि गोड पुऱ्या आषाढमध्ये खाल्लं पाहिजे. या हां
हे जुलाब ते होत नाही तर त्यासाठी खायचं.
आणि आणि मान्यता पण आहे की देवीचं नैवेद्य पण म्हणतात त्याला, म्हणून हे आषाढमध्ये केलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी सर्व साहित्य एकत्र घेतलं आहे. त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि मिरची पण भाजून काढून घेतली आहे. मिरची आणि लसूण एकत्र करून मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. ते पण या तिन्ही पिठामध्ये घालत आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता, तुम्हाला कमी जास्त प्रमाण किती लागतं ते. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आहे, ती पण त्याच्यामध्ये टाकत आहेत.
कोथिंबीर
हळद, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि तिन्ही पीठं हे एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे पण घालायचे आहेत. चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. थोडं मिरचीमध्ये अगोदर घातलेलं असतं मीठ, म्हणून प्रमाण बघूनच घालायचं आहे. आणि थोडंसं ओवा पण घालायचं आहे, म्हणजे पोटाला बाधत नाही. ओवा आणि जिऱ्यामुळे पोट व्यवस्थित चांगलं साफ होतं आणि असे पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीराला बाधा होत नाही. हे एकदा तरी किंवा तीनदा केलं पाहिजे. आषाढमध्येच करतात. सर्व साहित्य एकत्र करून मिक्स करून घेतलं आहे आणि थोडं थोडं आता पाणी घालून त्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. थोडं तेल पण याच्यावरती घालायचं आहे आणि चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. याला घाऱ्या खोडबळ्या पण म्हणतात आणि आपल्याकडे तिखट पुऱ्या म्हणतात आणि आकाड पण म्हणतात. तुम्हाला जे काय म्हणायचं आहे तुम्ही म्हणू शकता. आम्ही याला <laughs> अशा पद्धतीनं तिखट पुऱ्याचं पीठ आम्ही मळून घेतलेलं आहे.
घारे केल्यावर
गोड पुऱ्यासाठी पण गूळ भिजवलेला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही गूळ पाण्यामध्ये भिजवू शकता, म्हणजे थोड्या वेळानं भिजतं ते. मग आपल्याला याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे परत. ह्याच्यामध्ये आम्ही एक पाव किलो किलोपेक्षा पण जास्त गूळ भिजू घातलेला आहे.
ये.
आजी, मी विलायची आणि जायफळ आणले.
हां, हे गव्हाचं पीठ आणि हुरड्याचं पीठ.
हा. हा, हे दोन्ही मिक्स करून घालायचं.
हे दोन्ही मिक्स करून घालायचं.
आता हे विलायची आणि बडीशोप.
हे विलायची बडीशोप घालायचं.
आता याला मळून घ्यायचं का?
हां, हे गुळाचं पाणी ओतायचं.
थांबा थोडं.
हा.
चवीपुरतं मीठ घालायचं.
बस.
हां, म्हणून एकजीव करायचं. असं पाणी घालून एकजीव करून घ्यायचं.
हा.
असं मळून घ्यायचं चांगलं.
हे बघा, गोड पुऱ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हुरडा घालून गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे. तर ते पीठ दोन्ही एकत्र करून त्याच्यामध्ये मीठ थोडंसं घालून त्याच्यामध्ये गूळ पाण्यामध्ये भिजून त्याचं पाणी करून त्याच्यामध्ये घालून मळत आहेत. आणि थोडंसं विलायची आणि बडीशोप मिक्स करून मिक्सरवरती बारीक करून करून त्याच्यामध्ये पावडर करून घातलेली आहे. थोडंसं त्याच्यामुळे चांगली चव लागते. मसाला आहे तो गोडपुरीचा. तर अशा पद्धतीनं गोडपुरीचं पीठ पण घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता दोन्ही पीठं पण चांगले मळून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्या पुऱ्या करायच्या आहेत. तर पुढची रेसिपी तुम्हाला आता दाखवणार आहे.
ताट मोठं एक एक ताट.
आजी, हे तिखट खोडबळ्या आणि हे गोड खोडबळ्या का?
सुरुवातीला गोड पुऱ्या करत करत आहेत. तर त्याच्यासाठी गोल गोल असे वाटीनं असं गोल आकारामध्ये त्यांनी असं पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून असं तळून घ्यायचं आहे. गोल आकारामध्ये करत आहेत. आता तेल पण तिकडं पलीकडे गरम होत आहे. तेल गरम झालं की एक एक असं पुऱ्या टाकून तळून घ्यायचं आहे. आमच्याकडे आकाशवाणी चालू असते. दररोज आम्ही रेडिओचे कार्यक्रम ऐकत असतो. हे ऐकत ऐकतच आमच्याकडे स्वयंपाक केला जातो.
छान कलर आलाय.
हं.
वा आजी, किती छान कलर आलाय बघ.
हं.
बघा, हे अशा प्रकारे आपले तिखट आणि गोड पुऱ्या करून तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच करून खा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.